नमस्कार. रम्या बघते तर काव्या ही किचनमध्ये असते आणि पार्थ हा बेडरूममध्ये असतो. त्या संधीचा फायदा घेऊन रम्या ही पार्थच्या बेडरूममध्ये शिरते आणि पार्थला मिठी मारते आणि म्हणते, पार्थ thank you, thank you बोलायचं होतं मला. मला फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आता बरं वाटतंय, नाहीतर घरात बसून नुसते तेच तेच विचार डोक्यात येत होते आणि मला खूप त्रास व्हायचा. अरे आता मी ऑफिसला यायला लागली ना, म्हणून मला खूप बरं वाटतंय. हे फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालं, कारण तू मला पार्टनर करून घेतलंस तुझं, म्हणून बरं झालं तू मला पार्टनर केलंस. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, अगं पार्टनर केलं आहे ते ऑफिसमधला पार्टनर, लाईफ पार्टनर नाही बनवला आहे मी तुला, आणि मी तुला दुसरं वेगळं आता डेझिग्नेशन देणार आहे. तेव्हा ती म्हणते ठीक आहे, पण आता तरी मी तुझी पार्टनर आहे ना, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालं आहे. आणि आता पार्थ तिला मिठीतून बाजू करण्याचा प्रयत्न करत असतो, पण तिने घट्ट मिठी मारलेली असते. तेवढ्यात काव्या ही आपला फोन घेण्यासाठी बेडरूममध्ये आलेली असते आणि बघते तर काय, रम्याने पार्थला मिठी मारलेली असते. ते बघून काव्याला राग येतो. काव्या रम्याच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बेडरूममधून मध्ये येऊन माझ्याच नवऱ्याला मिठी मारण्याची? कारण नंदिनीने सांगितलेलं असतं, काही झालं तरी स्वतःच्या नवऱ्याला दुसऱ्याच्या ताब्यात द्यायचं नाही. तू असं कसं त्याला रम्याच्या ताब्यात देतेस, तुझा त्याच्यावर धाक असला पाहिजे. म्हणून ते सगळं काव्याला आठवतं आणि काव्या रम्याच्या थोबाडीत वाजवते आणि तिला बेडरूममधून बाहेर काढते. आता ते काव्याचं रूप बघून पार्थला खूप भारी वाटतं. पार्थ म्हणतो thank you. ती म्हणते कशाबद्दल? तो म्हणतो की तुम्ही बायकोचा हक्क दाखवलात माझ्यावर म्हणून. ती म्हणते अजिबात नाही या, मला ते रम्याचं वागणं पटलं नाही, तुम्हाला कशी डायरेक्ट अशी मिठी मारू शकते मी इथे नसताना? तो म्हणतो मी इथे नसताना म्हणजे शेवटी बायकोचा हक्क गाजवताय, म्हणजे तुम्ही बायको आहात माझी हे तुम्हाला मान्य आहे. ती म्हणते गप्प बसावं तुम्ही, तुम्ही नको तो अर्थ लावू नका, आता जेवायला चला, मी तुम्हाला जेवायला बोलवायला आली आहे. आणि ती आपला फोन घेते आणि बाहेर येते. आणि आता रम्याला काव्याचा खूप राग आलेला असतो. रम्या रूममध्ये जाते आणि चिडचिड करत असते आणि म्हणते, नाही नाही म्हणता म्हणता ही खूप पोचलेली निघाली, मला वाटलं तिचं पार्थवर अजिबात प्रेम नाही आणि पार्थचं आणि तिचा तिला काही घेणं देणं नाही, तरीसुद्धा मी आता काव्याच्या समोर पार्थला मिठी मारली तर हिला का त्रास झाला? हिला तर पार्थशी घेणं देणं नाही ना, हिला तर पार्थ नकोच आहे, संसार करायचा नाही आहे, हिला तर पार्थला सोडून जायचं आहे, मग आता मी मिठी मारल्यावर हिला का त्रास झाला, ही पार्थच्या प्रेमात पडली की काय, असा विचार रम्या करत असते. आता सर्वच जण जेवायला बसतात. आता जीवा हा ऑफिसमध्ये गेलेला असतो, त्याचा पहिला दिवस असतो, म्हणून लगेच विक्रम म्हणतो काय जीवा, कसं वाटलं आजचा पहिला दिवस कसा गेला? तेव्हा जीवा म्हणतो खूप मस्त वाटलं, खूप छान गेला. आणि आता सर्वच जण जीवाचं कौतुक करत असतात. आता नंदिनीला भारी वाटतं की आपला नवरा ऑफिसमध्ये जायला लागला.
सर्वजण
सर्वजण जीवाचं कौतुक करत असतात, पण जीवाच्या डोळ्यासमोर सारखं सारखं तेच येत असतं की काव्या कशी पार्थला ती खिचडी काढून देत होती आणि एका प्लेटमध्ये दोघं जणं खात होते. ते सारखं सारखं येत असतं डोळ्यासमोर आणि त्याला राग येत असतो आणि तो रागाने काव्याकडे बघत असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.